शेतकरी मित्रांनो, राम राम. चला, आता दिवस आलेला आहे आपला चांगले. आपण पानाड्याकून पाणी बघितलेलं आहे शेतामध्ये, सांगितलेलं त्यांनी एका ठिकाणी, ते पण तिथून जागेवरून सांगितलेलं आहे पाणी. आणि ज्या ठिकाणी पाणी सांगितलं त्या ठिकाणी आपण प्रयोग केलेला आहे. डबल तुम्हाला प्रयोग करून दाखवतो मी. हे बघा, आम्ही तव्यावर बघितलेलं आहे.
कुठला काय तो?
चला, तुम्हाला दाखवतो प्रयोग आता. आपल्याला त्या पानाड्यानं तिथून खून सांगितलेली एक बोरीचं झोपूक आहे म्हणून, हराईचा बद होता त्या ठिकाणी, जुने ओळख सांगितलेली त्या माणसाने. आता सध्या बोरी झोपूक आहे, छोटं आहे लगे एकदम, आमच्या ते लक्षात पण नाही आलं इतकं छोटं आहे. हे बघा आता सोहम, हां चप्पल काढ, चप्पल अलीकडे काढ ना, चप्पल काढून ठेवून इकडे बाजूला ठेवला. नारळ असा हातावर धर, जास्त हातावर. हां हां तसं. हे बघा नारळ धरलेलं आहे. हे बघा, हे बघा इकडं बघा, सोमकडं बघा आमच्या, बघा कसा बिंगतोय घर घर. थोडं मागं पुढं सर, हां हां पुढे पुढे जसं. हे बघा, हे पॉईंट सांगितलेलं आहे. हां बस. हे बघा कसं बिंगतंय. नीट बस, नीट बस, व्यवस्थित बस आधी. थोडं माग सरक, तू माग सरक थोडं. तिथं तिथं नाही, तिथं नाही, तिथं नाही, इतक्या मागं नाही, थोडं अलीकडे. हां हां ते अलीकडे दोन्ही पाय माझाच किती खणून माझाच घे ना, मागे सरक ना, ही पुढं जरसक. हां बघ राजा, हे बघा आमचा राजू, याचं नाव सोहम आहे पण राजा म्हणतो आम्ही त्याला. हे बघ कसं पिंगतंय. हे बघ मित्रांनो, हे दोन पॉईंट आहेत. अलीकडे थोडं थोडं अलीकडे ते याच्यापाशी हांगी तिथं मागे सरक, मागे सरक, ते याच्यावर बरोबर धसकटावर दोन्ही दोन्ही पाय धसकटत बाजू ठेव. हे बघा हा पॉईंट आहे, एकाच एकाच सोय नाही पॉईंट आहे दोन. हां बस बस बस, तू त्याला नाही जमणार राजा, बस. हे बघा डबल तुम्हाला दाखवतोय. ह्या पॉईंटला थोडं कमी आहे पाणी, हे थोडं कमी पिंगतं इथं, त्याला बसता येत नाही जास्त.
नाही, तू बसून पाहिजे.
मी बसू का? धरतो एक मिनिट, मी दाखवतो मित्रांनो तुम्हाला बसून. इकडे बघ, मला पण जास्त बसायला जमत नाही काय. माग सर, माग सर, सर माग
फिरो इकडे तिकडे.
थोडं माग सर.
माग सरक.
बसत नाही याच्यावर. राजा, तू बसून पाय, मला बसता ये नाही. थोडं अलीकडे उभं राहायचं बरोबर लगे पॉईंटवर. हे बघा कसा पिंगतो गरगत सोहम. तू पाहते का
आपला व्हिडिओ नका घेऊ बाहेर.
हो?
फिरतं राहते ते.
अरे बंग भिंगच.
हां, नीट उभं राह, नीट उभं राह.
तवाच वडगाणा झाला.
थोडं तवा व्यवस्थित बस. तू असं नीट धरतो नारळ, थोडं मधात उभं राह असं बरोबर पाय लगे जवळ जवळ घे जवळ.
नाही भिंगत.
हे बघा मित्रांनो, हा पॉईंट एक नंबर आहे बरं का. त्याच्या अगोदर त्याच्या पुढं एक आहे, हे इथं पॉईंट आहे. हे बघ, इकडं आणतो नारळ इकडं. हां बघा ना बस. हे बघा मित्रांनो, हा पॉईंट आहे एक.
बैस गाणे बैस.
हे बघा, हे माझे पाय आहे का इथं, इथला एक पॉईंट आहे बस. हे बघा, इथं पण खूप नारळ फिरतंय.
मी बघ, मी
पाय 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 ना,
व्हिडिओ नका काढू, व्हिडिओ नका काढू बरं.
तू बसताय का? नको. हे बघा, ही एक खूण ही इथं बोरीचं खोड आहे. हे बघा,
नारळावर
ही बोरीचं खोड आहे ही. आणि इथं मित्रांनो हरायचा बद होता पहिला, या खोडापाशी त्यांनी तिथून सांगितलं 7 फुटे, ह्या बांधापासून इथपर्यंत 7 फूट सांगितलं त्यांनी, बरोबर 7 फूट भरलं हे खोड. हे बघा इथं बांध आहे आमच्या चुलत्याचा, हे हा बांध आहे आणि इथून तिथून 7 फूट बरोबर, 7 फुटाचं अंतर आहे, एक नंबर.
नुसतं नारळ पाय नारळ पण नारळ चांगलं फिरायचं आपोआप. मी काय बघ
याच्यात काहीच नाही, कमी जास्त नाही, काय नाही, बरोबर फिरलं ते लगेच.
फिरत नाही.
आता पाय याला मित्रांनो मला वाटतं रक्तगट पण लागतो एक, त्याच्याशिवाय पण फिरत नाही. सरक बाजूला, बाजू सरक. हे बघा आता सोम बसतोय, सोम बसला की गरगर बिंगतंय ते, त्याला बसता येत नाही, माझ्यासारखंच होतंय.
तो हात का
असं आडवं याच्यावर बस ना, आणखी तसं बघा कसं बिंगतंय मित्रांनो.
अरे फिरत का ते?
मग आपोआप फिरतं ते, ते का माणसाला फिरतं थोडंच येतं.
मला वाटलं कसं तयार बसायचं ना, आपणच असा हात घालता काय.
नाही नाही आपण काहीच नाही करू शकत. आता हे बघा मित्रांनो, हे पॉईंटवर, हां या पॉईंटवर जास्त बिंगतं बा. 2 पॉईंट आहे मित्रांनो, हे दोन हात एक म्हणजे हे पण 7 फुटाचंच अंतर आहे. एकाच पॉईंटवर इकडं पण 7 फूट, इकडं 7 फूट, एकाच पॉईंटवर आहे. दोन्ही पॉईंट एकाच साईडला आहे, एकच पाट असणार. त्याला धर धर, त्याला धर, बस खाली,
इथं एक खान होती.
खाली बस, खाली बस,
बापू
खाली बस, खाली बस.
खाली बस.
इकडं पाय नको घेऊ, इकडं चपला नको घेऊ,
चपला तपल्या.
पाय खाल्ले, हात खालती, हात
आता खाली ते का ना सरक.
ते गणाला बसतात ते
त्याचा अवसान नाही त्याला आधीच ते भीमा बेजरा दुखला.
धरणार.
हां बरोबर बसला नाही राजा तू.
माती येईल.
पानाडानं सांगितल्यानुसार आपण हा बोर घेणार आहे उद्या. उद्याचा मुहूर्त सांगितलेला आहे, तर ते उद्या मुहूर्तानुसार आपण घेणार आहे. चला बघूया, नशिबात पण पाणी पाहिजे, आपल्या तकदीरात असलं तर पाणी लागतंय. चल ही रॉड घे तिकडे, हे रॉडना पण फिरून बघितलं तर तुम्हाला दाखवतो मी एकदा, धरास मी दाखवतो ना रॉडचं पण. हे बघा मित्रांनो, हे जर असतं, हे धर, हे धर, ही व्हिडिओ काढ ना मला.
हे बघा मित्रांनो, आता ही रॉड हे असे धरले. आता बघा तुम्ही, हे बघा इकडं इकडं दाखवा. हे बघा कसे दिशा दाखवतात. हे बघा मित्रांनो, आता हे बघा असे घट्ट धरलेले मी तरी पण. हे बघा, हे बघा मित्रांनो, आता पॅक धरलेले, पिळा बसू राहिला हाताला, खरंच ना हाताला पिळा बसू राहिला इतकं. हे बघा, त्याच्यानंतर इथं बघू आपण. हे बघा
इकडे पिळे आहे.
कमी इकडे, इकडं कमी दाखवत थोडं, हे पॉईंट कमी आहे.
इकडे कमी, इकडे जास्त दाखवू राहिले मागे.
त्याच्यानंतर इथं पण आहे, तीन पॉईंट आहे एका जागेवर, हे एका जवळ एका मागे एक. राजा नीट धर,
तिथं कमी दाखवू राहिले.
एकाच साईडला तीन आहे. इथं आहे ना, इथं जास्त आहे, इथं फास्ट रॉड पळते. हे बघा मित्रांनो, त्याच्यानंतर हा प्रयोग झाला, नारळाचा झाला, हा झाला. आता तुम्हाला नाण्याचा प्रयोग दाखवतो पुन्हा, पैशाचा. हे बघा, दोन दोन दोनचे रोकड आणि एक एकचा आहे. हे बघा मित्रांनो, तुम्ही पैशाकडे लक्ष द्या फक्त. असं हलव की बरोबर पैसे हलतात. हे बघा, आहे का, पैसे थांबत नाही, इतके इतके हलतात पैसे.
बसा ना बरोबर. चालू असं ना.
12 मिनिट झालं, मिनिटाचं.
हो. हे बघा मित्रांनो, खूप फिरतायत पैसे अशा प्रमाणात आहे. 3 पॉईंट आहेत मित्रांनो. हा एक पॉईंट आहे, हा एक आहे आणि हा सोहम उभा आहे, हा एक. तर आपल्याला पानाड्यानं इथं पाणी सांगितलेलं या पॉईंटवर 2 इंची पाणी सांगितलं.
झाला.
इथून बांधे झाडापासून इथून 7 फूट आहे बरोबर.
याचं किती लांब गेला?
आम्ही मोजलं ते 7 फूट बरोबर भरला. त्यांनी सांगितलं 7 फूट. हे बघा खोडी, ह्या खोडावर गॅस सांगितलेलं, हे काहीतरी खोडी हे इथं सांगितलं त्यांनी. आता 3 पॉईंट एका साईडला आहे, पण आपल्याला ह्या पॉईंटवर 2 इंच पाणी सांगितलेलं त्यांनी. हे आपली जुनी विहीर आहे बाजूला इकडं, हे जुनी विहिरीला पाणी नाही आपल्या. तर या हिशोबानं आपल्याला उद्या बोर जमलंच तर घेणार आहे आपण, कारण त्यांनी एकादशीचं मुहूर्त सांगितलेलं आहे आपल्याला. त्याच्यामुळं आपण एकादशीला उद्या चल चल
डायरेक्ट झालं.
उद्या एकादशीला मुहूर्त करणार आपण पूजेचं. जमलंच तर उद्याच बोर घेणार, कारण की आता पावसाचे दिवस आहेत. एका दिवस पाऊस जर पडला एखादा तर आपल्याला घेणं होणार नाही आपल्याच्यानं. त्याच्यामुळं लवकरात लवकर घेऊन टाकायचं आहे. उद्या दिवसभरात घेऊन टाकू बोर. तुम्हाला त्या पानाड्याचं नाव, तो कुठला आहे काय आहे सगळं सांगणार मी बोर घेतल्याच्या नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार. ह्या व्हिडिओमध्ये मी सांगू शकत नाही. एखाद्या दिवस आपल्या नशिबात पण पाणी पाहिजे. जर एखाद्या दिवस आपल्याला कमी पाणी लागलं तर त्या माणसाचं नाव खराब होऊ नये, त्यामुळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नाव किंवा पत्ता त्याचा सांगू शकत नाही. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी 100% तुम्हाला पाणी लागल्यानंतर सांगणार. तुमच्या आशीर्वादानं पाणी लागणार आपल्याला, गॅरंटी आहे. चला तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान मित्रांनो.